रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी महाराज, रामकृष्ण हरी.
पेपरचा व्यवसाय किती दिवस झालं करताय?
माझे अगोदर मामा होते केमडीचे, रामकृष्ण सोनार. त्यांचं आयुष्य इथं गेलं. त्यानंतर मी आता जवळजवळ 40 वर्ष होत आलो सेवा करतो. सगळ्या पेपरची माझ्याकडे एजन्सी आहे, अखंडपणे सेवा.
सगळ्या पेपरची बरं, एवढं गावात पेपर वाटताना उठताय किती वाजता?
हो, सगळ्या पेपर. 4ला उठतो पहाटे.
बर.
4.
हे रोजचं?
दररोज डेली.
बर.
4ला उठून स्नान करून पांडुरंगा दर्शन घेऊन 5ला स्टँड येणे, 5ला वडलात येणे. अखंडपणे सेवा, ऊन असो, वारा असो, पाऊस असो, ही अखंडपणे सेवा ही ईश्वर सेवा आहे.
बरोबर.
तरी आपल्या पुढे मी आपल्या अभंगात आहे, पेपरबरोबर अभंगाची गोळी.
बरं.
जळजळिता सोना सळा, जळजळिता सोना सळा, कळस दिसत सोजळा, कळस दिसत सोजळा, बरवे बरवे पंढरपुरा, बरवे बरवे पंढरपुरा, विठोबारायाचे नगर, विठोबारायाचे नगर, बरवे बरवे पंढरपुरा, बरवे बरवे पंढरपुरा, बरवे बरवे पंढरपुरा. आ माहेर संताचे, माहेर संताचे, नामया स्वामी केशवाचे, नामया स्वामी केशवाचे, बरवे बरवे पंढरपुरा, बरवे बरवे पंढरपुरा, विठोबारायाचे नगर, विठोबारायाचे नगर, बरवे बरवे पंढरपुरा, बर्वे बर्वे पंढरपुरा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
सोनार मामा, ही पेपरचा व्यवसाय तुम्हाला परवडतो का?
हो, परवडतं ना.
हां.
आपला ह्याच्यावर प्रपंच आहे.
बरं.
हो.
तुमचं नाव सांगा बरं पूर्ण.
बाळू रंगनाथ पंडित सोनार.
बरं बरं.
हा. गाव गावडी दारफळ.
हां.
आपला धंदा आहे वडाळामध्ये.
हे सगळं पेपर गावात वाटताना किती वेळ जातोय तुमचा?
एक 3 तास लागतात.
3 तास लागते.
आणि पेपर मी पायी वाटतो.
पायी?
पायी पायी तीर्थयात्रा.
मग तुम्हाला कुठलाच आजार होत नसेल?
अजिबात नाही.
एवढ्या सकाळी रामाच्या पारी एवढं फिरताय म्हणल्यानंतर.
काही नाही, काही नाही, आजाराची भानगड नाही.
बरं बरं.
इतकं शरीर मजबूत राहते.
बरं बरं बरं.
अखंडपणे सेवा पायी.
हां हां हां.
गाडी नाही, काय नाही, काय नाही.
हां.
हातात पिशव्या घेणे, वाटत सुटणे, रामकृष्ण हरी म्हणणे.
बरं बरं बरं. लक्ष्मण फिल्म प्रोडक्शनला तुम्ही भेट दिल्याबद्दल तुमचा आभारी आहे.
हो, धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण